सुर्लीत महाराष्ट्र केसरी विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी कुस्ती बरोबरीत. मैदानात छोट्या गटातील मल्ल्यांच्या चटकदार कुस्त्या, क्षणाक्षणाला वाढणारी उत्कंठा, विजयासाठी दोघांचे निकराचे प्रयत्न, डाव प्रतिडावाची उधळण, मात्र निकाल लागत नसल्याने पन्नास मिनिटांच्या लढतीनंतर महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर यांच्यातील कुस्ती बरोबरीत सोडवण्याचा निर्णय यात्रा कमिटीने घेतला. सुर्ली, तालुका कराड येथे ज्योतिर्लिंग यात्रा आणि उरूसनिमित्त कुस्ती मैदानाचे आयोजन करण्यात आले होते. आठ वाजून दहा मिनिटांनी पृथ्वीराज पाटील विरुद्ध प्रकाश बनकर ही कुस्ती कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांच्या हस्ते माजी आमदार आनंदराव पाटील, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, कराड दक्षिण भाजपा तालुकाध्यक्ष धनाजी काका पाटील, हिंदकेसरी संतोषाबा वेताळ, कामगार नेते नवनाथ पाटील, बबलू मोहिते, संदीप रासकर, अतुल पवार, महेश सोनू मदने, अमोल भोगे, सतीश वेताळ फौजी, कृष्णत मदने, दत्तात्रय वेताळ, सुदेश वेताळ, निसार मुल्ला यांच्या उपस्थितीत लावण्यात आले. मैदानात अटीतटीने झालेल्या लढतीत रणजित राजमाने, आकाश वेताळ, आर्यन भोगे, आदित्य फडतरे, अथर्व वेताळ, तेजस ढमाले, निखिल पाटील, स्वप्नील मदने, प्रणव पाटील, आकाश पाटील, टेंगले, राज शिंदे, राज भोगे, साहिल पोळ यांनी प्रेक्षणीय कुस्त्या करून उपस्थितांची मने जिंकली. भारत पवार विरुद्ध सिद्धेश साळुंके ही कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. आमदारांनी लुटला कुस्त्यांचा आनंद. राजकीय आखाड्यात डावपेच लढवण्यात तरबेज असलेले कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांनी कुस्ती मैदानाला आवर्जून हजेरी लावली आहे. कुस्ती क्षेत्रात घोरपडे कुटुंबाचा जवळचा संबंध आहे. आमदार घोरपडे यांनी लाल मातीशी नाळ जोडत चटकदार कुस्त्यांचा आनंद घेतलाय. काटा कुस्त्या जोडल्याबद्दल आयोजकांचे कौतुक केले.
गोळेश्वर पैलवानांचं नाव खाशाबा जाधव एकटेच गेले आणि हेल्सिंकी ऑलिम्पिकला याच भारत देशाला वैयक्तिक क्रीडा प्रकारात पहिलं पहिलं कांस्य पदक मिळवून दिलं. भारताचा झेंडा उंच उंच गेला, राष्ट्रगान गायलं गेलं.
आबा, आबा, मनोज दादा, ही कुस्ती दोन हजार बावीस नंतर दुर्मिळ महाराष्ट्रात पाहायला मिळाल्या.
ही पवित्र माती आहे.
आज खऱ्या अर्थानं किमया केली संतोष आबांनी, कारण मोजक्या ठिकाणी फक्त कुस्ती लागली. पुण्यात दोन ठिकाणी आणि एक माळशिरस तालुक्यामध्ये कनेर नावाचं गाव आहे गौतम आबा मानेंचा, त्या गावात. आणि पृथ्वीराज सगळ्यात उंचीला छोटा असणारा महाराष्ट्र केसरी, अठ्ठेचाळीस महाराष्ट्र केसरी पैकी दोन हजार दहा ला समाधान घोडके तेजास तालमीतला रायगड रोहा मुक्कामी महाराष्ट्र केसरी झाले, नंदो अपकारवरती विजय मिळवून. त्यांच्याच तालमीतला हा पृथ्वीराज पाटील दोन हजार बावीस चा महाराष्ट्र केसरी.
जालिंद्र मुंडे आबा यांचा पट्टा. या पोराच्या घराला कुस्तीची फार मोठी परंपरा. याचा चुलता उपमहाराष्ट्र केसरी संग्राम पाटील, याचे वडील फार मोठे कुस्तीगीर, याचे आजोबा पहाटे चार वाजता उठून दिस उगवायला दुधाची किटली मुंडे ताल जालिंद्र आबांच्या तालमीच्या हुंबऱ्याजवळ असायची. याच्या आजोबाने फार मोठं कष्ट घेतलं तेव्हा हा पोरगा महाराष्ट्र केसरी झाला. दोन हजार बावीस ला सातारा जिल्ह्याला अधिवेशन आलं. हा होईल महाराष्ट्र केसरी, तो होईल महाराष्ट्र केसरी अशी चर्चा रंगली. त्यावेळेस सिकंदर शेख, भारत मदने, माऊली जमदाडे, बालारपी शेख, किरण भगत, त्यावेळेला अभिजित खटके अशा आणि अनेक पैलवानांची नावं चर्चेत होती. त्यावेळेला या पोराचं नाव चर्चेत नव्हतं, पण सर्वांना ठोकून काढलं मॅट विभाग मॅट गादी विभागात आणि फायनलला धडक मारली आणि प्रकाश बरोबर कुस्ती आली. एक नियोजनबद्ध कुस्ती खेळला. नरसिंह यादव ट्रिपल महाराष्ट्र केसरी बाहेर कोचिंगला होते याला. हो, सातारा जिल्ह्याचं वादळी अधिवेशन झालं. संध्याकाळी संध्याकाळचं सत्र दहा वाजता संपलं. पाऊस आला, ते सगळं बॅरिकेड पडलं, पण सातारा तालीम संघ आणि महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेनं रातोरात ते बॅरिकेड उभा करून सकाळचं सत्र चालवलं आणि संध्याकाळच्या सत्रात तर महाराष्ट्र केसरी.
त्याच तोला मोलाचा प्रकाश बनकर माती विभागातून त्याच अधिवेशनात एक ऐतिहासिक अशी कुस्ती झाली. गुणांचा उच्चांक नोंदवला गेला. सिकंदर शेख विरुद्ध प्रकाश बनकर. दोस्तीत दोस्ती आणि कुस्तीत कुस्ती असं प्रकाश बनकरनं धक्कादायक निकालाची नोंद केली आणि सिकंदर वरती विजय मिळवला.
हो हो पुढे कितीही गडबड असले तर मनोज दादा थांबले. त्यांचे पिताश्री दिवंगत लोकनेते महान पलवान भीमराव घोरपडे साहेब पलवानावरती फार मोठे प्रेम करणारे आणि त्यांच्याच विचाराचा वसा वारसा करत उत्तरचे दमदार कार्यसम्राट आमदार मनोज दादा घोरपडे पुढे घेऊन चाललेले आहेत. कुस्ती बघायला आले, घरनं फोन येत होते, कन्येचा वाढदिवस हो, पण कुस्तीत अपमान होऊन गेले. असा दिलदार मनाचा राजा माणूस. हो
सर, त्याच तोलामोलाचे हिंद केसरी संतोष वेताळाबा, ज्यांनी उभ्या कोरोनापासून हे एकोणास एकोणसावे विसावं कुस्ती मैदान ज्यांनी पैलवानांच्यासाठी या धर्तीवरती याच मैदानावरती घेतलं. लाल माती वाढली पाहिजे, लाल माती फुलली पाहिजे, पैलवानांना पैलवानकी टिकली पाहिजे आणि पैलवानकी जगली पाहिजे, वाढली पाहिजे, यासाठी झटणारे हिंद केसरी संतोष वेताळाबांसाठी एकदा टाळी करावं. आओ आपल्या.
खरंच चांगलं काम आहे.
हो दादा, दादा तुम्ही आलात, आवाज सर्व कुस्तीकरांचं हृदय जिंकलात.
महाराष्ट्र केसरी विरुद्ध
पलवानांना शुभेच्छा. क्रांतिकारक आणि मच्छी गोटा.
चला मच्छी
काय बघावतो
टाळी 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 झाली पाहिजे.
पुढं महागा डुबला आणि पुढा निघाला पृथ्वीराज पाटील. इच्छा
निर्णय हा
डांगे वस्ताद अतुल पवारात ते पृथ्वीराज महाग डुबला पुढे निघाला, पण संधीचं सोनं केला, तिथंच इच्छा डाव लावला प्रकाश बनकरना.
हिंद
अशी वाघ सिंहाची लढत चालू.
आणि त्याच तोला
हनुमंताचे सच्चे भक्त हिंद केसरी संतोष आबा वेताळ. एखाद्याला प्रचंड इतकी लोकप्रियता दौलत मिळाल्यानंतर मग गाडी घेतली असती, मोठा बंगला बांधला असता, पण सैदापूरला तालीम उभा केली, गरिबांच्या लेकरांना पोटाशी धरलं आणि गरिबाची लेकरं आज महाराष्ट्र गाजवायला लागली. असे पैलवानांचे आश्रय जाते. सातारा जिल्ह्यात कुस्ती बहरायला लागल्या, नावारूपाला लागल्या, त्या अशा लाल मातीतल्या ताऱ्या मोडलाच.
पुन्हा दोन्ही पैलवान आमने सामने, दोघांना दोघांच्या डावाची माहिती असलेले पैलवान आहे. बराच वेळा हे कुस्ती कुस्ती झालेले आहे. साताऱ्याच्या अधिवेशनात महाराष्ट्र केसरीसाठी नंबर एक ला ही कुस्ती मॅट वर झाली.
मॅट आणि मातीत आसमान
खरंच सर, परंतु सुरुवातीलाच प्रकाश बनकर ना त्यावेळेला.
माझ्या बी घरात असले का हत्यार तयार करणार. अहो असलं घरात हत्यार असल्यावर कशाला कोण बांधतो करते, नादाला लागत नाही ते. पोरग चौकात न चाललं तर माणसाने माना वळवून बघावं, कुणाचं पोरग कुणाच्या घरातलं पोरग म्हटलं का पैसा फिटला, येताना काय घेऊन यायचंय, जाताना काय घेऊन जायचंय. सब कुछ यही से दिया यही से दिया, नंगा है और नंगा गया. बहुत कमाम हेरे मोती पण कपन को जब नहीं होती माणूस वसतात. असे सुज्ञ दोन जाणकार पंचायत, दोन्ही पलवान आपापली माती घ्या, दोन्ही पलवान वाली माती आपापली घ्या. दोघाचा घाम काढला बघा, पैसे फिटला. सुर्लीकर म्हणायला लागल्यात डोळ्याचं पारणं फिटला, तिकीट लावलं नाही पण तिकीट लावून बघावं असं कुस्ती मैदान जोडला हिंद केसरी संतोष आबाने. हे गरीबाच्या घरातला पलवान, सर्वसामान्य कुटुंबामधला पलवान, आज सातारा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एक वेगळा वजन प्राप्त केला.
हो, आमदार साहेब त्यांच्या शब्दाला वेळ देऊन बसले, म्हणजे त्या तोडीचं वजन निर्माण केला. आणि भावी या भागाचं प्रतिनिधित्व आमदार म्हणून करणारे व्यक्तिमत्व, ते तेवढे घेतच, तेवढी कल्पनेची बुद्धी क्षमता आणि तेवढी ताकद हिंद केसरी संतोष आबाकडे आहे. एक टीम वर्किंग करावं तर ते संतोष आबाने करावा.
हा माती विचारून घाला, दगा फटका होणार नाही याची काळजी घ्या. पैलवान बेसावध राहू नका.
पृथ्वीराजनं प्रकाशची पकड मजबूत केलेल्या अखंड महाराष्ट्राचं लक्ष या कुस्तीकडे लागलंय.
खालून किल्ली तोडून जाण्याचा आटोकाट प्रयत्न प्रकाश बनकरचा आहे.
तो शांत मातान लढायला लागला. त्याला पृथ्वीराजचा वीक पॉइंट बी माहिती आहे आणि मास्टर पॉइंट बी माहिती आहे. दोन्हीही पैलवान एकमेकाला पुरते वळखून असणारे. शांत मातेनं दोन्ही पैलवान लढायला लागलेले आहे. धोका पत्कराय तयार नाही, धोका पत्कराय तयार नाही. पर कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वाले को कभी हार नहीं होती. मंजिल उन्हें को मिलती जिसके सपने में जान होती, पंखों से नहीं कुछ नहीं होता, हौसला बुलंद होना चाहिए.
कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. पैलवान कुस्ती करा, रिस्क कुणाला तरी घ्यावीच लागणार आहे. केल्याने होत आहे, आधी केल्याची पाहिजे, करावं तर लागणारच आहे. नंबर एक ची कुस्ती आहे. सुर्ली यात्रा कमिटी कुस्ती निकालीच करून घेणार आहे.
अवघाची रंग एक झाला रंगी रंगाला तिरंगा. सुर्लीकरांच्या चेहऱ्यावरती एक समाधानाचं तेज. गेली आठ पंधरा दिवस नियोजनामध्ये घरचं कुठलंही काम न पाहता या कुस्ती मैदानासाठी अनेक तरुण मित्रांनी योगदान दिलेलं आहे. सागर साळवी असतात, हिंद केसरी आखाड्याचे कोच, युवा उद्योजक वैभव डोक आणि गावातील अनेक तरुण मित्र यांनी लाख मोलाचा वेळ दिलेला आहे. आबांच्या पाठीमागा विचाराची धराही सांभाळणारी तरुण मित्र आहे.
आणि आजच्या या कुस्ती मैदानाचे खजिनदार, ज्यांनी अजित पवारांचं खातं सांभाळलं, ते कृष्णत मधले उपसरपंच भीमराव माने सर संचालक आणि श्रीमंत माने. खरंच चांगलं.